ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यातील Bopodi भागातील जमिनीच्या संदर्भात 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये Hemant Gawande या बांधकाम व्यावसायिकांचा देखील समावेश आहे. गावंडे यांच्या Vision Properties आणि Amedia Company नं राज्य सरकारची ॲग्रिकल्चरल डिपार्टमेंटची 5.5 हेक्टर जागा हडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. दरम्यान हे तेच Hemant Gawande आहेत ज्यांनी एकनाथ खडसेंच्या भोसरी जमीन घोटाळ्यात व्हिजन कंपनीनं भूमिका बजावली होती, ज्यामुळे खडसेंना राजीनामा द्यावा लागला होता. आता Eknath Khadse या हेमंत गावंडेंचा हिशोब चुकता करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेणार आहेत. त्यामुळे खडसे आज काही नवा बॉम्ब फोडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपले प्रतिनिधी Mandar Gunjari सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, हेमंत गावंडेंची Vision Company, Bopodi तला जमीन व्यवहार आणि Eknath Khadse हे सगळे डॉट्स आता कसे कनेक्ट होत आहेत?
त्यासाठी आपल्याला थोडंसं मागं जावं लागेल. Eknath Khadse त्यावेळी राज्य सरकारमधले 2 नंबरचे मंत्री होते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मंत्रिमंडळामध्ये अतिशय महत्त्वाची खाती Eknath Khadse यांच्याकडे होती. मात्र Eknath Khadse यांनी त्यांची पत्नी आणि जावयाच्या नावावरती पुण्याजवळच्या भोसरी MIDC मधली जागा खरेदी केल्याचं प्रकरण समोर आलं आणि Eknath Khadse यांना त्या सगळ्या प्रकरणामध्ये राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर पुढचा त्यांचा प्रवास हा भारतीय जनता पक्षातून बाहेर जाण्यापर्यंत झाला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. हे सगळं कोणामुळे घडलं तर या Hemant Gawande यांच्यामुळं. कारण Hemant Gawande यांनी या Eknath Khadse यांनी भोसरी च्या MIDC मधली जमीन आपल्या पत्नीच्या आणि जावयाच्या नावावरती बेकायदेशीरपणे विकत घेतली आहे असं समोर आणलं होतं. एका अर्थाने whistleblower ची भूमिका त्यांनी त्या प्रकरणामध्ये पार पाडलेली होती. त्याचं त्यावेळी भरपूर कौतुक देखील झालं होतं. मात्र आता तेच Hemant Gawande स्वतः एका गैरव्यवहारामध्ये अडकलेले आहेत आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचंच सरकार आहे. Bopodi मधल्या एका ॲग्रिकल्चर लँड जी आहे ती 5.5 हेक्टर जी जमीन आहे ती तहसीलदार Suryakant Yeole यांना हाताशी धरून Amedia Company आणि त्याचबरोबर ही जी कंपनी आहे Hemant Gawande यांची, त्या कंपनीनी गिळंकृत केल्याचा प्रकार समोर आलेला आहे आणि त्यानंतर गुन्हा दाखल झालेला आहे 9 जणांच्या विरोधामध्ये, ज्यामध्ये अमिडिया कंपनीचे Digvijay Patil, Sheetal Tejwani यांच्यासह एकूण 9 आरोपी आहेत, ज्यामध्ये या Hemant Gawande यांचा देखील समावेश आहे. अर्थात या सगळ्यामुळे जे Eknath Khadse आहेत ते आज माध्यमांसमोर येऊन त्यांची जी काही माहिती आहे ती समोर ठेवणार आहेत आणि साहजिकच त्यांचा रोख Hemant Gawande यांच्याकडे असणार आहे. एका अर्थाने एक चक्र पूर्ण होत आहे. जे Hemant Gawande त्यावेळी whistleblower च्या भूमिकेमध्ये होते ते आता आरोपी ठरलेले आहेत.
मंदार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
तर Eknath Khadse आज याच सगळ्या संदर्भात पत्रकार परिषद घेणार आहेत आणि सगळा हिशोब कसा चुकता करणार, हेमंत गावंडेंवर काय आरोप करणार याकडे लक्ष असेल, कारण का आजच्या पत्रकार परिषदेतून बऱ्याच मोठ्या गोष्टींचा गौप्यस्फोट Eknath Khadse करू शकतात अशी शक्यता सध्या वर्तवली जाते.